घ्या पाणी.
बस इथं बस ना.
का हो?
आज माझ्यासाठी लय खास दिवस आहे.
खास?
तुला माहित नाही?
कशाबद्दल काय आहे?
तुला माहित नाही खरंच?
अहो खरंच माहित नाही, काय आहे आज?
अरे आज तुझा वाढदिवस आहे.
<laughs> अहो मीच विसरले होते.
अरे वाढदिवस तुझ्या लक्षात राहत नाही काय?
अहो आई, कामाकामात कुठे एवढं लक्षात राहतंय, पण तुम्हाला बरं लक्षात राहिलं हा?
मग आता मला खास व्यक्तीचा वाढदिवस लक्षात राहतोच ना.
<laughs> हा.
बरं ऐक, काय कर, तू घरातले सगळे काम आवरून घे, माझं थोडं काम आहे, जोर मी काम करून येतो.
हा.
आता दुसरं तर काय मी तुला देऊ शकत नाही. आपण संध्याकाळी बाहेर जेवणाला जाऊ, बाहेर जेवणाचा प्लॅन केला आहे. ओके?
चालतंय.
ठीक आहे.
हो.
चल घे मग काम आवरून, मी थोडं जरा काम आहे, थोडं करून येतो.
हा, चालतंय.
ओ शेठ, ओ शेठ, हो की.
<laughs> काय म्हणते हर्षल दादा?
अहो काय नाही, आत्ताच दुकानावरून आलो. आज जर दुकान काय उशीर उघडलं का तुम्ही?
ते साला थोडी तब्येत खराब माझी, म्हणलं दुकानावर आज पाठवून द्यावा कोणतरी दुसरा.
हो ते आज माझ्या बायकोचा वाढदिवस होता.
हा हा हा, वहिनींचा वाढदिवस ना?
हा.
सांगितलं तुम्हाला. ते काय ते सरप्राईज द्यायचं म्हणते.
हा.
हा, आणून ठेवले आम्ही घरी बाबा, जपायला लागते मर्जी. <laughs>
बरं ते आपलं काम ओके झालं ना सगळं?
हा एकदम चकाचक. ते आणून ठेवले घरी, ते घेऊन जा.
डिझाईन मात्र एकदम मस्त बनवली.
डिझाईन एकदम लेटेस्ट फॅशनची बनवली बघ. ए वहिनी तुझ्या आता फिदाच होते बघ. <laughs>
तर काहीच प्रॉब्लेम नाही, मग तेच त्यासाठीच आलो तुम्ही आज, म्हणलं सरप्राईज देऊन टाकावं.
पण काही म्हणा हर्षल भाऊ, आपल्याला मात्र तुझे कौतुक वाटते बरं का. ए साला एवढा हो तू तरुण पोरगा, पण कसा कष्ट करते बघ. साला सुपारी सुद्धा खात नाही, नाही तर आजकालचे पोरं. आणि कष्ट करते आणि घर पण चांगलं, तू उपजारी आणले बरं का. काय साला काय घरी होतं रे तुमच्या? हा बाप साला एक गुंठा जमीन नव्हता तुमचा. आज तू कष्ट केलं, थोडीफार जमीन घेतली, घर बांधलं, चांगलं लग्न केलं. आज पोरांना साला बायको सुद्धा मिळत नाही अशी पोरं झालीत बघ.
देताय काय लगेच मग?
ते साला थोडी गडबड झाली बघ.
काय झालं?
ते दुकानात आता वस्तू द्यायची म्हणले पावती तर द्यावी लागणार ना तुला.
हा पावती तर पाहिजेत ना.
मग एक काम करते मी, सरळ ते ना गंठन ते दुकानात नेऊन ठेवते, तू दुकानात जा, पावती घेऊन ते गंठन घेऊन जा तुझ्या.
बरं बरं चालतं, पण जास्त वेळ लागला हो आज, मला लगेच पाहिजे थोड्या वेळातच.
5 मिनिटात समजा क्लिअर करते बघ, तू कशाला काळजी करते?
बरं बरं चालतंय मग, जातो मग मी, तेवढं करा पोहोच मग.
हा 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 हा.
एक अर्धा तास चक्कर मारतो मी.
अजून काय वहिनीना सोन्याच्या बांगड्या बिंगड्या काय करायचे?
नाही नाही, आता आता ते एवढंच, पुढच्या बड्डेला बघू मग करू.
<laughs> चालतंय चालतंय.
येऊ का मग?
हा हा, वहिनीना सांगा हॅपी बर्थडे.
हा हा चाल सांग. स्नेहा, अय स्नेहा, हायला कुठे गेली गाडी? अय हायला घर उघडं ठेवून कुठे गेली गाड्या? बहुतेक रानातच गेली वाटतं.
आलीस? Happy birthday.
Thank you.
अरे किती वेळ वाट बघायला लावली मला.
आता काय करणार, तुला माहिती आहे ना घरात सगळे असतात.
बरं बस.
आपल्याला कोणी बघणार नाही ना इथे?
आपल्याला कोणी बघाल का हे नाही माहिती, पण मला तुला बघावं असं वाटतंय आज. आज खूप स्पेशल डे आहे.
Thank you.
पण मला सांग काय गिफ्ट घेणार तू? तुझ्या आवडीचं सांग.
गिफ्ट असं सांगून घ्यायचं असतं का?
हो, मी माझ्या मनाने तर देईन, पण तुझी इच्छा असेल जी राहिली असेल ती मला तर सांग.
नाही, तसं तुझ्या आवडीचं.
मीच पूर्ण करू. माझ्या आवडीचं चालेल ना तुला?
चालेल.
नक्की देईन मी. मग तू येशील ना, मी आपण बर्थडे सेलिब्रेट करू.
कुठं करायचं पण?
वेळात वेळ काढ, आपण एखाद्या हॉटेलवर केक आणतो, बर्थडे करू.
संध्याकाळच्या आधीच बरं का.
का बरं?
त्यांनी पण सांगितलंय ना त्यांच्यासोबत बाहेर जायचंय.
तुझ्या नवऱ्याचं म्हणलं ना माझं डोकं असं पार तळपायापासून असं डोक्यापर्यंत मुंग्या येतात, त्रास होतो.
पण
तुला सांगतो आता, तुला एक दाखवतो मी बघा आता. हां, आता ही जोडी बघ बरं कशी दिसती.
आता जे झालंय ते आता आपण काही बदलवणार आहे का? काय
तू मला आधी का नाही भेटली बरं, सांग बरं. हां, आता मला किती छान वाटलं असतं अशी जोडी सगळ्यांच्यात मिरवायला.
आता आपल्या हातात होतं का ते?
हां, काय त्याच्यात काय बघितलं असं, त्याला बघितलं ना काय ते दरिद्र्याकडे असं वाटतं.
अरे जाऊ दे ना, कशाला डोक्याचा संताप करून घेतो आता परत. जाऊ दे, झाले.
मग तू जी वेळ मला द्यायची तू त्या नवऱ्याला द्यायची वेळ येते.
पण येते ना मी भेटायला, मी येत नाही असं आहे का? मी देते ना वेळ. असं नको ना करू, आज बर्थडे आहे ना माझा.
चिडलो नाही, पण तू माझ्यासाठी स्पेशल वेळ हवा होता मला.
हां मग
बरं किती वाजता सांग बरं तू.
तू सांग ना, येईल मी.
बरं आज मला ना स्पेशल असं आज दिवस आहे, एक पप्पी दे ना.
गप.
का मी किस करू शकत नाही?
आपण कुठे बसलोय?
असं नवऱ्याला परमिशन मागावं लागते का? मग मला का इतके वेळ ही?
हे बघ, तू परत नवऱ्याला मध्ये आणतो कशाला?
मी येतेच मध्ये, काय करणार?
तू आणतोय मध्ये, तुझी जागा आहे ना तुझीच.
मग मला तिथं आल्यावर देणार का तू? हो बोल ना आता.
असं
एवढा टाइम द्यायचा आणि काहीच नाही का? केक खायला येतो काय? का मला केक खाल्ला नाही कधी मी?
बरं ठीक आहे, आपण ते बघू नंतर.
मग
मी नाही नाही म्हणत ना.
नाही म्हणलं नाही, मला म्हणायचंच नाही. आजच्या दिवस तू, मी बी तुला कशाला पण, तू म्हटली ना मला, मी तुला स्कूटी दिली असती, पण ती ठेवणार कुठं?
जाऊ दे, नको एवढं गिफ्ट.
आणि काय घातलंय ही?
काय आता
कवर खोटं खोटं घालता.
हे देऊ का एखादं स्पेशल मोतीहार असं काही?
गप, तू आहे ना लई मोठे मोठे स्वप्न बघतो माहितीये का?
स्वप्न मी मोठे बघतो, मी आहे तसा मी. काय त्याच्यात तू त्याला सोडायचं तयार ठेव, अजून पण मी काही पण करेन, राणीसारखी ठेवीन तुला. हा.
सगळं मान्य आहे, पण आता मी काय करू शकते याच्यात सांग बरं.
काय करू शकते तू? सोड त्याला, दे त्याला सोड चिठ्ठी, ये माझ्यासोबत.
असं एकाएकी आहे ना.
प्रेम आहे ना तुझं माझ्यावरती? मग
जाऊ दे, आपण आज बर्थडेची प्लॅनिंग करू ना, कशाला तू इकडे तिकडे भटकतो?
बरं आज बड्डे, आजचा दिवस बड्डे, तुझ्या बड्डेसाठी आजचा दिवस देणार मी.
हां,
मी 4 वाजता येणार ना तू का 5 वाजता?
5 वाजता भेटू.
पूर्ण 1 तास द्यायचा कमीत कमी, नाही तर म्हणा आली की लगेच निघायची.
हो बाबा. अरे नाही, 5 वाजता येते. कुठे यायचं?
मी सांगेल तुला, वाट बघायला लावू नका.
मेसेज कर आता. नाही.
आणि असं चोरून चोरून भेटण्यापेक्षा आहे ना, तू असं स्पेशल काहीतरी कारण सांग आणि मला मला भेटायला येत जा. तू असं एखादा जॉब कर की जेणेकरून आपली सारखं सतत भेटून, तुझ्याशिवाय नाही राहू शकत मी.
बरं ठीक आहे, तसंच करू.
हा आज कसं आहे, तुझा नवरा पण तुला काही असं म्हणणार नाही, नाही म्हणणार नाही, समजलं?
हं,
आजच तुला चान्स आहे, तुझा हट्ट पुरवीन तो आणि तुला हा म्हणीन. तू आज काहीतरी कारण सांग आणि कशात तरी गुंतून जायसाठी बाहेर पडायचा प्रयत्न कर, म्हणजे जे आपली सारखी भेट होईल.
चालेल, तसंच करते.
हा चालेल.
हं. येऊ आता?
काय?
हां, बाय.